शेतकरी बंधू भगिनींना नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खर तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये कापूस हे एक प्रमुख पीक मानलं जातं, घेतलं जातं मोठ्या प्रमाणात. महाराष्ट्रातील एकूण 30% क्षेत्रफळामध्ये कापूस हे पीक घेतलं जातं. त्यातल्या त्यात मराठवाडा, विदर्भामध्ये कापूस उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांचं प्रमाण जास्त आहे. निश्चित उत्पादन देणारं खात्रीशीर पीक म्हणून कापसाकडे बघितलं जातं. पण याच कापसावर गुलाबी बोंड अळीच्या प्रादुर्भावामुळे जवळपास 50 ते 60% नुकसानही आपल्या शेतमालाचं होऊ शकतं. शेतकऱ्यांचं हेच नुकसान होऊ नये यासाठीचाच आपला हा आजचा वेबिनार आहे आणि या वेबिनार मालिकेचा विषय आहे की कापूस पिकावरील गुलाबी बोंड अळीचे व्यवस्थापन आणि यावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत सन्माननीय डॉक्टर बी.व्ही. भेदे सर, जे सहाय्यक प्राध्यापक आहेत कापूस संशोधन केंद्र नांदेड येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
खूप खूप स्वागत सर आपला आजच्या वेबिनार मालिकेत. आता मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी कापसावरील गुलाबी बोंडअळी नेमकी कशी ओळखायची आणि त्यावर नेमक्या काय काय उपाययोजना करायला हव्यात या संदर्भात मार्गदर्शन करावं.
कपाशीवरील गुलाबी बोंडअळीचे व्यवस्थापन हा आजचा जो विषय आहे तो आता म्हणजे खूप अतिशय महत्वाचा आहे, कारण की गुलाबी बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे मागच्या एक 10 वर्षामध्ये कपाशीवरील जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा खर्च देखील वाढलेला आहे. तसं पाहिलं तर गुलाबी बोंडअळी ही जुनीच कीड आहे, परंतु आपल्या देशामध्ये 2002 या वर्षी बीटी कपाशीच्या लागवडीस मान्यता देण्यात आली होती आणि त्यानंतर काही वर्षामध्ये या सुरुवातीला या बीटी कपाशीवरती गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून आला नाही. सुरुवातीला 2002 ला Cry1AC या एकच जनुक असलेले बीटी कापूस होता. नंतर 2002 ला Cry1AC आणि Cry2AB हे दोन जनुक असलेले बीटी कापूस बाजारात उपलब्ध झाले. परंतु जे अपेक्षित नव्हतं ते 2008 मध्ये गुजरातमध्ये Cry1AC या जनुकास गुलाबी बोंडअळीमध्ये प्रतिकार शक्ती झाल्याची नोंद झाली आणि त्यानंतर 2009-10 ला देखील महाराष्ट्रामध्ये गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव बीटी कपाशीवरती दिसून आला आणि त्यानंतर 2014 मध्ये BT2 हे जे म्हणजे दोन जनुक असलेल्या बीटी कापसावर देखील गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून आला आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये 2017 मध्ये खूप मोठ्या प्रमाणात या गुलाबी बोंडअळीचा उद्रेक झाला आणि शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. एकतर गुलाबी बोंडअळीचा जर प्रादुर्भाव झाला तर उत्पादनात घट येतेच, परंतु त्याचबरोबर किडलेल्या कापसामुळे बाजारभाव कमी होतो, उत्पादन खर्चात वाढ होते. म्हणजे जे काही आपल्याला त्या किडीचं व्यवस्थापन करायचं आहे त्यासाठी जे कीटकनाशक आहेत त्याच्या वापरात वाढ झाल्यामुळे उत्पादनात खर्च वाढतो, जिनिंगवर देखील विपरीत परिणाम होतो, तसंच रुईची प्रत खालावते आणि सरकीतील तेलाचं प्रमाण कमी होतं. म्हणजे एका एका गुलाबी बोंडअळीच्या प्रादुर्भावामध्ये एवढे सारे परिणाम, म्हणजे शेतकऱ्यासोबतच व्यापारी आणि जिनिंग मिल या सगळ्यांना या गुलाबी बोंडअळीच्या प्रादुर्भावाचा तोटा होतो. आता या कुठल्याही किडीचं व्यवस्थापन करायचं झालं तर आधी त्या किडीची ओळख आणि त्यांचा जीवनक्रम कसा आहे, नुकसानीचा प्रकार कसा आहे ते ओळख करूनच मग पुढची जे त्यांचं व्यवस्थापन आहे ते आपल्याला करणं गरजेचं आहे. या गुलाबी बोंडअळीच्या जीवनक्रमामध्ये चार अवस्था असतात, प्रौढ, अंडी, अळी आणि कोश हे चार अवस्था आहेत. या गुलाबी बोंडअळीचा जीवनक्रम पाहिला तर दोन प्रकारचे जीवनक्रम असतात, एक कमी कालावधीचा जीवनक्रम आणि दुसरा जो आहे तो दीर्घ कालावधीचा जीवनक्रम. आता इथून जे आहे म्हणजे जुलै पासून ते नोव्हेंबर पर्यंत शक्यतो कमी कालावधीचा जीवनक्रम. यामध्ये काय होतं, जे गेल्या वर्षीच्या सुप्तावस्थेतील आहेत तर त्याच्यातून त्याचे कोश तयार होतात आणि नंतर त्याचे पतंग तयार होऊन आपल्या पिकावरती अंडी घालतात आणि अंड्यातून अळी निघते, अळीचे कोशावस्था होते आणि त्याच्यातून पतंग निघतो आणि परत अंडी देते. अशा प्रकारचा छोटा जीवनक्रम जो आहे, कमी कालावधीचा जीवनक्रम, तो 30 ते 40 दिवसामध्ये पूर्ण होतो. परंतु नोव्हेंबर नंतर काही अळ्या दीर्घ कालावधीचा जीवनक्रम पूर्ण करतात. यामध्ये काय होतं, नोव्हेंबर नंतर किंवा त्याच्या पुढे काही अळ्या जे आहेत त्या सुप्त अवस्थेत जातात आणि पुढील हंगामापर्यंत तसंच राहतात आणि पुढच्या हंगामामध्ये जे पीक आहे त्याच्यावरती प्रादुर्भाव होतात. आता या इथं हे दाखवलेलं आहे की मागच्या हंगामातील अळ्यांचं या वर्षीच्या हंगामामध्ये कसा प्रादुर्भाव होतो. म्हणजे मागच्या हंगामामध्ये म्हणजे डिसेंबर जानेवारी पासून जे अळ्या मागच्या सुप्तावस्थेत तसेच आपल्या शेतामध्ये पालापाचोळ्यामध्ये, बोंडामध्ये जे काही पिकाचे अवशेष आहेत त्याच्यामध्ये ह्या सुप्तावस्थेतील अळ्या राहतात आणि मग आता पाऊस पडल्यानंतर त्या सुप्तावस्थेतील अळ्या कोशात जातात आणि कोशातून त्यांचे पतंग होतात आणि मग आपल्या पिकावरती अंडी देतात. आणि मग पीक फुलोऱ्याच्या अवस्थेत असेल तर ते अळी जे आहे ते फुलामध्ये शिरते आणि मग आपल्या त्या ज्या चालू हंगामातील कपाशीचं पीक आहे त्यावरती या किडीचा प्रादुर्भाव होतो. आणि सगळ्यात पहिलं प्रादुर्भावाचं चिन्ह लक्षात येणं म्हणजे ह्या डोमकळ्या. डोमकळ्या म्हणजे काय की ह्या गुलाबी बोंडअळी जी आहे ह्या फुलामध्ये शिरते आणि आत एक ते तोंडातून एक लाळ सोडते आणि एक धागा सोडते आणि त्याच्यातून एक जाळी तयार झाल्यामुळं ते फूल उमलत नाही आणि त्याच आतमध्ये राहून हे अळी जे आहे ते आतमध्ये उपजीविका राहून त्याचे वाढ होते. आणि अशा प्रकारचे हे डोमकळ्या हे एवढं एकच चिन्ह आहे की आपण सहजरित्या डोळ्यानं ओळखू शकतो की इथं गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आहे. त्यानंतर एकदा बोंड लागल्यानंतर आपल्याला त्या गुलाबी बोंडअळीचा जो प्रादुर्भाव आहे ते आपल्याला लक्षात येत नाही. मग हे जे प्रादुर्भावग्रस्त फुले आहेत ते गळून पडतात अशा प्रकारे. आणि आपण जर सकाळी जर लवकर जर पाहिलं तर फुलाच्या वरचे जे पाकळी काढली तर आतमध्ये आपल्याला अशी गुलाबी बोंडअळी दिसून येईल. आणि नंतर बोंड लागल्यानंतर अळी जे आहे ते बोंडामध्ये आत शिरते आणि आतील सरकी खाते आणि त्यामुळे आतील जे एकतर सरकी खाल्ल्यामुळं पूर्ण बी नष्ट होतं किंवा अर्धवट खाल्ल्यामुळं त्या सरकीचं तेलाचं प्रमाण कमी होतं. आणि नंतर जे आहे ते बोंड उमलल्यानंतर अशा प्रकारचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. शक्यतो कमी जर प्रादुर्भाव असेल तर हे जे कप्पे आहेत कपाशीच्या बोंडाचे 4 किंवा 5 कप्पे असतात, याच्यामध्ये 1 किंवा 2 कमी जर प्रादुर्भाव असेल तर 1 किंवा 2 जे कप्पे आहेत तेच किडलेले दिसून येतात. परंतु जर जास्त प्रमाणात प्रादुर्भाव असेल तर पूर्णच्या पूर्ण चारही जे किंवा पाचही जे कप्पे आहेत ते आपल्याला किडलेले दिसून येतात. आणि साधारणतः कमी प्रादुर्भाव असेल तर 1 किंवा 2 आळ्याच एका बोंडामध्ये दिसून येतात. परंतु अशी नोंद आहे की 10-12 आळ्या एका बोंडामध्ये झाले सापडलेली नोंद आहे. अशा प्रकारे हे कीड जे आहे ते नुकसान करते. आता ह्या किडीचं नुकसान आणि तिचा जीवनक्रम पाहिल्यानंतरच मग आपल्याला त्या किडीचं एकात्मिकरित्या व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. कारण की या किडीचा वर्षभर जर आपण जीवनक्रम पाहिला आणि त्या त्या वेळेस काय करायचं त्यानुसार जर व्यवस्थापन केलं तरच आपण या किडीचं व्यवस्थापन करू. आपण फक्त केवळ ह्या हंगामामध्ये प्रादुर्भाव दिसला आणि काहीतरी व्यवस्थापन केलं तर होणार नाही. त्यासाठी आपल्याला वर्षभर म्हणजे हंगाम संपल्यानंतर, लागवड करते वेळी आणि लागवड केल्यानंतर अशा सगळ्या वेळी आपल्याला या किडीच्या व्यवस्थापनासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता सगळ्यात प्रथम जे आहे ते हंगाम संपल्यानंतर स्वच्छता मोहीम व मशागत करणे, म्हणजे जे काही हंगाम संपल्यानंतर पराठी आहे, कपाशीचे अवशेष आहेत ते वेचून त्यांची विल्हेवाट न लावणं, उन्हाळ्यात जमिनीची खोल नांगरट करणं, जे त्यामुळे काय होईल, जमिनीत जे काही सुप्तावस्थेतील आळ्या आहेत त्या नष्ट होतील. आणि त्याचबरोबर जिनिंग मिलमध्ये जे कापूस साठवलेला असतो तिथं देखील आपल्याला हे व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. कारण की जिनिंग मिल मधून जर आपण कापूस जर तसा साठवून या गुलाबी बोंडअळीचा प्रसार होण्याची शक्यता असते. त्यामुळे कपाशीवरील जिनिंग मिलमध्ये पुढील हंगाम सुरू होण्या अगोदर प्रक्रिया करावी आणि जर प्रक्रिया करणं शक्य नसेल किंवा उशीर होत असेल तर धुरीजन्य कीटकनाशकाची प्रक्रिया करावी आणि जिनिंग मिलमध्ये पतंग आकर्षित करण्यासाठी कामगंध सापळे आणि प्रकाश सापळे लावावे. हे जिनिंग मिलवाल्यांनी करणं गरजेचं आहे. आता शेतकऱ्यांनी लागवड करते वेळेस काय काळजी घ्यायला पाहिजे? एकतर पूर्व हंगामी लागवड टाळले पाहिजे आणि सध्याचा जर विचार केला तर आता जे पूर्व हंगामी लागवड केलेले आहेत किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात लागवड केलेले आहेत तिथं गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्यासाठीच आपण फरदड घेऊ नये आणि गुलाबी बोंड पूर्व हंगामी लागवड करू नये, यासाठीच आपण या म्हणजे पूर्व हंगामी लागवड टाळणं हे करतो. आणि आपल्या कृषी विभागानं देखील एक चांगला निर्णय घेऊन म्हणजे आपण बियाणे जे उपलब्धता आहे 1 जून नंतरच उपलब्धता होते, त्यामुळे मागच्या आपल्या 3-4 वर्षामध्ये कृषी विभाग, कृषी विद्यापीठ आणि इतर जे काही सगळ्यांच्या शेतकऱ्यामध्ये जनजागृती झाल्यामुळं या गुलाबी बोंडअळीचा आपण म्हणजे जे 17-18 जे नुकसान झालं त्याच्यापेक्षा आपण आता मागच्या 2-3 वर्षामध्ये खूप कमी प्रमाणात गुलाबी बोंडअळीमध्ये नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर एकाच वेळी वेचणी येणाऱ्या व कमी कालावधीच्या कपाशीच्या वाणाची निवड करावी आणि रस शोषण करणाऱ्या किडीसाठी प्रतिबंधक वाणाची निवड करावी. कारण की काय होतंय, आपण रस शोषण करणाऱ्या किडीसाठी जर रासायनिक कीटकनाशकाचा वापर केला तर जे निसर्गामध्ये जे मित्र कीटक आहेत ते नष्ट होतील आणि नैसर्गिक नियंत्रण जे आहे ते आपलं होणार नाही. आणि मग आता लागवड केल्यानंतर म्हणजे आता सध्याची जी अवस्था आहे आता आपल्याला इथून लक्ष देणं गरजेचं आहे. आता सगळ्यात प्रथम म्हणजे फुले आणि बोंडे याचं नियमित सर्वेक्षण करणं गरजेचं आहे. आता सर्वेक्षणासाठी आपल्याला एकतर शेतामध्ये फिरून आपण फुलाचं आणि बोंडाचं सर्वेक्षण करू शकतो आणि दुसरा जो आहे तो कामगंध सापळ्याचा वापर. लागवडीच्या 45 दिवसानंतर सर्वेक्षणासाठी हेक्टरी 5 सापळे लावावेत आणि सामूहिकरित्या जर पतंग आकर्षित करून मारायचा असेल तर 20 सापळे प्रति हेक्टरी लावावे. दुसरं जे आहे ते गुलाबी म्हणजे बोंडाळीग्रस्त डोमकळ्या जे आहेत ते आतील आळीसह तोडून नष्ट करावे. प्रादुर्भावग्रस्त व गळालेले पाते बोंडे जमा करून नष्ट करावे आणि पतंग आकर्षित करण्यासाठी प्रकाश सापळ्याचा वापर करावा. आणि प्रकाश सापळा देखील शक्य म्हणजे एका हेक्टरमध्ये एक प्रकाश सापळा पुरेसा आहे. आणि कामगंध सापळे लावताना एक काही काळजी घ्यायला पाहिजे, म्हणजे सापळा जे आहे ते पिकाच्या उंचीपेक्षा 1 फूट वर असायला पाहिजे, 2 सापळ्यातील अंतर 10 मीटर पेक्षा जास्त असायला पाहिजे, ल्युअर लावण्यापूर्वी हात स्वच्छ असायला पाहिजे आणि ल्युअरची जे ते कालावधी आहे तो त्याच्यावर नोंद व्यवस्थितरित्या वाचून 30 दिवसात किंवा कंपनीने नमूद केलेल्या कालावधीनंतर तो बदलावा लागेल. आणि सापळ्यात अडकलेले जर पतंग मेले नसतील तर त्यांना बाहेर काढून ते नष्ट करावे. आणि मग ह्या किडीचं जैविक व्यवस्थापन करण्यासाठी वेगवेगळे पर्याय आहेत. एक तर आहे 5% निंबोळी अर्काचा वापर किंवा बाजारामध्ये आझाडिरॅक्टिन घटक असलेले जे कीटकनाशक आहेत 1500 ppm असेल तर 50 मिली 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. किंवा बिव्हेरिया बॅसियाना ही जी बुरशी आहे ती 40 ग्रॅम 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. परंतु यावेळेस आपल्याला 75% पेक्षा जास्त आर्द्रता असणं गरजेचं आहे. आणि जिथं ट्रायकोकार्ड उपलब्ध आहे तिथं ट्रायकोकार्ड लावावे. पीक 50 ते 60 दिवसाचं झाल्यानंतर 2 वेळा लावावे. आणि निसर्गामध्ये हे जे मित्र कीटक आहेत यामुळे या आळ्यांचं काही प्रमाणात नैसर्गिकरित्या नियंत्रण होतं. त्यामध्ये ब्रेकॉन आणि अपेंटेलिस हे आळीवर जगणारे परोपजीवी कीटक आहेत, त्यामुळे यामुळं देखील गुलाबी बोंडअळीचा चांगल्या प्रकारे नियंत्रण. आणि सगळ्यात शेवटचा उपाय म्हणून जे आहे ते रासायनिक कीटकनाशकाचा वापर. आणि यासाठी आर्थिक नुकसानीची संकेत पातळी जे आहे, कामगन सापळ्यामध्ये जर 8 पतंग प्रति सापळा प्रति दिवस सलग 3 दिवस जर सापडले तर ती आर्थिक नुकसानीची संकेत पातळी ओलांडली असं समजायचं आणि आपल्याला रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करायचं. किंवा आपण शेतामध्ये जर फेरफटका मारला तर 1 आळी प्रति 10 फुले किंवा 1 आळी प्रति 10 बोंडे जर सापडले तर मग आपल्याला इथं नमूद केलेले जे कीटकनाशक आहेत त्याची फवारणी करायचं. यामध्ये सुरुवातीला प्रोफेनोफॉस, क्लोरोपायरिफॉस, क्विनाल्फॉस आणि इमामेक्टिन बेन्झोएट यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाची फवारणी करावी. त्यानंतर जे आहे ते नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लॅम्डा सायलोथ्रिन, सायपरमेथ्रिन, फेनवरलेट हे जे सिंथेटिक पायरेथ्रॉइल गटातील कीटकनाशक आहेत ते नोव्हेंबर डिसेंबर नंतर वापर करावे. आणि एखाद्या वेळेस जर काही रसशोषण करणाऱ्या किडी आणि हे जर असेल गुलाबी बोंडअळी दोन्हीसाठी आपल्याला हे कॉम्बिनेशन जे किंवा मिश्र कीटकनाशक आहेत प्रोफेनोफॉस अधिक सायपरमेथ्रिन किंवा थायमिथॉक्झान अधिक लॅम्डा सायलोथ्रिन यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाची फवारणी करायचं. आणि फवारणी करताना विशेष करून काळजी घ्या, म्हणजे आपला अंग पूर्ण झाकायला पाहिजे, नाक डोळ्यावरती आपल्याला सुरक्षा वापरायला पाहिजे आणि जे प्रमाण आहे दिलेलं आहे त्या प्रमाणातच करायचं. आणि यामध्ये काही विद्राव्य खतं किंवा संप्रेरके हे मिसळू नये. कीटकनाशकासोबत फक्त बुरशीनाशकाचे मिश्रण करावे, एका वेळेस एकच कीटकनाशक वापरावे. आणि पाण्याचा सामू जे आहे, जे pH म्हणतो 5 ते 7 असावं, तर आपल्या कीटकनाशकाची कार्यक्षमता चांगली राहते. अशा प्रकारे जर आपण वेळेवर जर का कीटकनाशकाचा वापर आणि सगळ्या पद्धतीचा वापर केला तर गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करू शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हंगाम वेळेवर संपवावा, कपाशीची फरदड घेऊ नये. कापूस पिकाचा हंगाम हा डिसेंबर जानेवारी महिन्यात संपुष्टात आणावा आणि हंगाम संपल्यानंतर शेतामध्ये जनावरे, शेळ्या, मेंढ्या चरण्यासाठी सोडावे. एवढं जर आपण केलं तर निश्चितच गुलाबी बोंडअळीमुळे जे होणारं नुकसान आहे ते आपण टाळू शकू आणि चांगल्या प्रकारचा कापूस आपल्याला मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांनो, सखोल असं मार्गदर्शन सरांनी आपल्याला केलंय. सध्याचा जर आपण बघितलं तर ऑगस्ट महिन्यापासूनच या गुलाबी बोंडअळीला येण्यास सुरुवात होते. म्हणजे आत्ताच आपल्याला रासायनिक उपाययोजना करण्याची गरज नाही, पण तुर्तास आपण आपल्या शेतातील कापूस पिकाचं निरीक्षण करू शकतो कामगंध सापळ्याच्या माध्यमातून, जे 45 दिवसानंतर हेक्टरी 5 आपल्याला लावायचे सरांनी सांगितले त्या पद्धतीनं करू शकतो, किंवा निमोळी अर्कची फवारणी हा एक जैविक नियंत्रण उपायही आपण करू शकतो. तुर्तास रासायनिक उपाययोजनांची गरज नसली तरी देखील सरांनी उत्तम प्रकारे आपल्याला त्यावरही मार्गदर्शन केलंय. या व्यतिरिक्त आपले काही प्रश्न असेल तर अर्थातच कमेंटच्या माध्यमातून आपण ते विचारावे, त्याची उत्तरं आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. तुर्तास आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची. पुन्हा एकदा आपल्या मार्गदर्शनासाठी खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
आता पुन्हा.